नमस्कार, मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणीचं स्वागत आहे. आणि ओम नमः शिवाय, जसं आपलं रेग्युलर म्हणतो तसंच. आणि आज थोडासा ताण आलेला आहे, चेहऱ्यावर हसू दिसायला लागले, पण मनामध्ये खूप ताण आहे, कारण एवढी चिडचिड झाली आज माझी. गेलते मी बाहेर की चला बाबा, पंचमी आलेली आहे आणि तर सेल लागतात गोलाईमध्ये, तर म्हणलं गोलाईमध्ये थोडंसं बघता येते नवीन व्हरायटी काही साड्यांची आली का, कारण साड्या मला खूप आवडतात. आणि गेले मस्त साड्या बिड्या पाहिल्या तिथं, आणखी काही एवढी सेल लागलेली नाही तर, पण चला पाणीपुरी माझी ठराविक असते तर ठरलेली एक आहे पाणीपुरीवाला गोलाईमध्ये, एवढी छान पाणीपुरी करते आणि पाणीपुरी मस्त खाल्ली. आणि चला म्हणलं आता मस्तपैकी घरी यायचं, साडी बिडी चेंज करायची आणि झोपी जायचं, कारण दीदी पण नाही, दीदी पण एक्झामला गेलेली आहे. तर मग तशा हिशोबाने आले. आल्यानंतर म्हणलं चला अगोदर पाणी प्यावं, नंतर चेंज करायला जावं. आणि पाणी प्यायला म्हणून आले तर बघते काय सगळ्या वाट्यावर हे इथून तिथून धूळ झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, एवढी धूळ झाली, सगळ्या भांड्यांवरती धूळ झाली, ह्याच्यावरती ह्याच्यावरती, म्हणजे कुठल्याच वस्तू अशा राहिल्या नाहीत. हे पूर्ण पूर्ण डब्यांवरती, स्टीलचे डबे जेवढे आहेत आपले ठेवलेले सगळ्यांवरती धूळ झालेली आहे, फरशीवरती धूळ झालेली आहे. आणि तेवढी धूळ बघून पायाला कचकच लागायला लागले, वट्ट्याला इथं आल्या आल्याच माझं हे लक्षात आलं. आणि ते झालं की मी खिडकी उघडी ठेवली होती. इथं शेजारी आमच्या बांधकाम सुरू आहे, स्लॅब पडणार आहे, त्याच्यामुळे जास्त कामगार ते आलेले, जास्त धूळ उडायला लागली, ती मशीन आणली त्यांची, ते काय असते ते, आणि त्याच्यामुळं ना एवढी धूळ आली आज. आणि आल्या आल्या एवढा चिडचिड झाली, वैताग आला. पण आता करणार काय ना, माझा मूर्खपणा होता की मी खिडकी उघडी ठेवली होती. मी जर खिडकी ती पॅक केली असती, जाताना लक्ष केलं असतं, पण ती जायचंय मला, बाहेर जायचंय मला, ह्याच्या धुंदीमध्ये मी तशीच खिडकी उघडी ठेवली आणि हे सगळं डोक्याला ताण वाढून बसलाय. आता झोप नाहीच, अजिबात झोप भेटणार नाही आता. आता गाऊन अडकवायचं आहे आणि सगळी स्वच्छता करायची, आता झाडझूड करायची, फरशी पुसायची, वट्टा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि म्हणलं चला अगोदर आज व्हिडिओ बनवणार नव्हते, कारण आज मला बाहेर जायचं तुम्हाला म्हणल्यासारखं, म्हणून म्हणलं की चला उद्याच्याला बनवू. पण कुठेतरी देवाच्या मनात असं की बाई तू एक दिवस का बरं खडं करायला लागलीस, का बरं रद्द करायलीस, एक दिवस का वाया घालायलीस असं म्हणल्यासारखं. तर मग तसंच काहीतरी असणार आहे असं मला तरी कुठं वाटायलंय, कारण निगेटिव्ह ही धूळ झाली, ही निगेटिव्ह गोष्ट आहे, मला मान्य आहे, पण निगेटिव्ह मधून पॉझिटिव्ह जर घेतली कुठली गोष्ट तर त्याला आपल्याला जास्त आनंद भेटते असं मला तरी कुठेतरी वाटतंय. आणि मी म्हणलं की मला आज विषय काय निवडावा बाबा चॅनल ह्याच्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी, तर मग देवाने मला ही बहुतेक देवानेच मला हे विषय आणून दिला असणार आहे की मी धूळ करतो, तू धुळीवरती व्हिडिओ बनव म्हणून, असं मला तर वाटायला. मग मी पॉझिटिव्ह घेत असते, मला निगेटिव्ह गोष्टी लय कमी प्रमाणात असतात, सहसा तर नाहीच घेत मी निगेटिव्ह, कुठलीच गोष्ट घेत नाही.
हे सुद्धा मी पॉझिटिव्हली घेतलेली आहे आता ही गोष्ट. आता मस्त काय करणार आहे की साडी हे चेंज करणार आहे, गाऊन अडकवणार आहे आणि सगळी स्वच्छता करून घेणार आहे. मस्तपैकी मोबाईलवरती गाणे लावणार आहे, जुने गाणे, 80च्या दशकातले गाणे मला खूप आवडते गाणे जुने, माझे फेवरेट गाणे आहेत ते सगळे. आणि मस्त ते गाणे लावायचे आणि त्या गाण्याच्या धुंदीमध्ये किंवा त्या तालावरती सगळी स्वच्छता करायची मस्तपैकी. आणि त्याच्यामुळे कसं मला ताण येत नाही, गाणे ऐकत ऐकत मी किती काम करू शकते. 2-2, 3-3 तास जरी मला लागले कामाला तर अजिबात मी त्या गोष्टीला कंटाळत नाही. आणि मस्त मग सगळं काम आवरणार आहे, सगळी स्वच्छता करणार आहे. आणि दीदी येईन आता 5:30-6 वाजता, पण तेवढ्या उशीरपर्यंत नाही थांबणार मी. सगळं काम माझं आता 1.5-2 तासामध्ये सगळं होणार आहे हे काम. तर 2 तास आता वाजलेले असतील बहुतेक, 2:45 काहीतरी वाजले असतील. आणि 2 तास म्हणजे 5 वाजतील मला. मस्त चहा करून पिणार आहे, कारण चहाशिवाय मला पर्याय नाही. मला चहाची काय म्हणतात ते तलप आहे. 2-3 वेळेस मला दिवसातनं चहा लागते. चहा पिल्याशिवाय मी फ्रेश होत नाही. आणि एवढं सगळं काम आवरल्यानंतर चहा हा आयता भेटला तर किती भारी, पण तशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. आयता आपल्याला कोणी देणार नाही. स्वच्छता जशी आपल्याला करायची तशी चहा पण मस्त काय घट्ट दुधाचा चहा मस्त करणार आहे. मस्त टोस्ट त्याच्याबरोबर घेणार आहे आणि मस्त खुर्चीमध्ये बसून चालू करणार आहे खायला. चला. हे बघा, वट्टा क्लीन झालाय, मिक्सर हंडा सगळा धुवून घेतलाय, वट्टा सगळा धुवून घेतलाय, फरशा आपल्या सगळ्या चकाचक झाल्या, सगळ्या फरशा क्लीन करून घेतल्या आता. आणि म्हणलं एकदा दाखवावं. आणि किती वाजले ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे की किती वेळ लागला मला.
चहा झालेला आहे आता. आणि खिडकी सगळी पॅक केलेली आहे, दरवाजा पॅक आहे, अजिबात धूळ आतामध्ये येणार नाही. आता त्यांचं काम आवरलं ना 6च्या नंतर, ते गाडी ते गेल्यानंतर मग काय करणार आहे, गॅलरी सगळी पुसून घेणार आहे आणि त्याच्याशिवाय मग दरवाजा उघडणार नाही, कारण परत तेच पाय परत घरामध्ये येते. त्याच्यामुळं मग ती फक्त पॅक करून ठेवलेलं आहे. ती आता नंतर 6च्या नंतर ती काम करणार आहे. आणि नंतर मग स्वयंपाक तर आहेच करायचा आपल्याला. तर आता तुमचाही चहा झाला आहे का नाही मला माहीत नाही, या आपण मिळून चहा घेऊ मग.